नमस्कार प्रेक्षकांनो, या नवरा मेरा हिटलरला या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयानक असा ट्विस्ट येताना दिसणार आहे. फायनली या किशोरचा जो माणूस असतो त्याने त्याचा इथे काम केलेलं आहे आणि या ठिकाणी या लीला आणि एजेचा रोमॅन्टिक सीन चालू असताना हा बंदुकीची गोळी झाडताना दिसतो आणि ती गोळी या लीलाला लागताना सुद्धा दिसते. आणि हे सगळं एजेच्या लक्षात आल्यानंतर तो भयंकर असा इथे अस्वस्थ होताना दिसतोय, खूप घाबरलेला सुद्धा या ठिकाणी दिसतोय. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल Marathi Malika lover subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहील. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला पाहायला मिळेल की एजे आणि लीला एकमेकांच्या खूप क्लोज येतात, जवळ येण्याचा प्रयत्न करतात. परंतु या लीलाला मध्येच काय होतं काय माहिती, ती स्वतः या ठिकाणी थोडीशी त्याच्यापासून लांब जाताना दिसते आणि यासाठी स्वारूसुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला बोलताना दिसते. यानंतर ही लीला नको बोलते. यानंतर खरंच तिला पण वाईट वाटतं, मी असं का केलं तिलाच कळत नाही. परंतु या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे <coughs> ही दुर्गा या कालिंदीला देण्यासाठी गाऊन आपल्याला काढताना दिसते. परंतु सरस्वती आणि लक्ष्मीला या ठिकाणी खूप वेगळंच वाटतं, हे कसं काय शक्य आहे, दुर्गा वहिनी एवढं कसं काय बदलल्या, खरंच तुम्ही हा गाऊन कालिंदीला देणार आहे असं ती बोलताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतात. वहिनी तुम्हाला काय झालं आहे, तुमचा गाऊन खरंच कालिंदीला का देणार आहात, तुम्ही काय करताय, मुळात त्या रेवती आणि तुमचं आयुष्य <coughs> मध्ये काय चाललं तुम्ही बघताय ना, चांगलं सुरू आहे, तुम्ही असं का वागताय? दुर्गा वहिनी अहो आपली एक टीम आहे ना, मग आमची टीम सोडून लीलाच्या टीममध्ये तुम्ही कसं काय गेलात असं बोलताना ती दोघे या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. मामाला बिलकुल वाईट वाटते, तुम्ही आमची टीम सोडून गेला. तेव्हा दुर्गा म्हणते तुमचा प्रश्न जो काय आहे ना तो अगदी बरोबर आहे, तुम्ही काही चुकीचा विचार करत नाही, पण मी या सगळ्या गोष्टीचा खूप विचार केला आणि त्यानंतरच या सगळ्या गोष्टी करते असं दोघींना सांगताना आपल्याला दिसतं. यानंतर हे दुर्गा त्यांना बोलते तुम्ही खूप हुशार आहात ना, तुमचं डोकं लय चालत असतं, आता तुम्हीच शोधा ना मी असं का वागते असं बोलून निघून जाताना या ठिकाणी दिसतं. आणि या दोघी विचारच करताना दिसतात नक्कीच चाललंय काय, वहिनींना झाले तरी काय, असं का वागतायत ते. आणि या ठिकाणी लक्ष्मी सरस्वती याच गोष्टी विचार करताना आपल्याला दिसत आहे. इकडे एजे लीलापासून लांब झालेला असतो, कारण तिने लांब केलेलं असतं. लीला एजेकडे येते, म्हणते लीला कम्फर्टेबल नसेल तर ठीक आहे, मी थांबायला तयार आहे. लीला एजेला मिठी मारते आणि म्हणते, लीला अजून एजेंच्या प्रेमात पडते आणि एजेंची मिठी मारून, एजे तुमच्या मिठीत मला खरंच खूप सुरक्षित वाटतं, आणि ते रोमॅन्टिक या ठिकाणी गप्पा मारताना दिसत आहेत. परंतु दुसरीकडे मात्र इथे मस्तपैकी ही दुर्गाने दिलेला जो कालिंदीला गाऊन आहे ती घालते आणि ती एक प्रकारे वेड्यासारखं नाचत असते. तिचा प्लॅन यशस्वी झाला असतो. आयुष्यात असा गाऊन भारीतला ब्रँड तिने घातलेलाच नसतो. ती मिरवत या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि मग किती मजा आहे ना या लोकांच्या घरी, एवढी मोठी रूम आणि यामध्ये हा बेड किती मस्त वाटतोय. माझे 4-5 स्वयंपाकघरं यात बसतील. अक्षरशः ती सगळ्या गोष्टीमध्ये खुश असते. या लोकांच्या घरात सुख आहे, 24 तास AC, थंड हवा. या दुर्गाची मॅक्सी पण श्रीमंतपणा म्हणतो ना तो हाच, असं कालिंदी या ठिकाणी बोलून खुश होताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि यानंतर ती बोलते की ही तर आता सुरुवात आहे, आता तर मी राणीसारखं इथे वावरणार आहे, राहणार आहे आणि माझ्या रेऊचा पायगुण आहे. इथे आली आणि थोड्याच दिवसात या दुर्गाचं मनसुद्धा जिंकलं. दुर्गासारख्या बाईला आपलंसं केलं माझ्या रेऊनं, कमाल केली असं बोलताना दिसते. मग तिला काय माहिती ही दुर्गा पण शाळा करते, तिच्या मागं काहीतरी गेम प्लॅन आहे. आता हळूहळू माझी रेऊ सगळ्यांना आपलंसं करणार आणि या घरची राणी होणार. माझी रेऊ या घराची राणी आणि मी महाराणी असं ती स्वप्न या ठिकाणी बघताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि मी महाराणी म्हणून घरी येणार असं ती विचार करताना आपल्याला दिसते. ही कालिंदी इथे खूप उडत असताना बसते आणि दिवसा स्वप्न पाहू लागते या ठिकाणी. तिला वाटतं आता ही दुर्गा सुधारली, रेवशी चांगलं वागते, आता मी पण इथे महाराणी होणार. पण तसं काही प्रत्यक्षात घडताना यापुढे तुम्हाला दिसणारच नाही आहे दुर्गा, कारण या ठिकाणी इथे आपल्याला नाटक करताना दिसते. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा किशोर मग वैतागतो. इतके दिवस झाले तरी त्या शूटरने काम केलं नसतं, त्यामुळे मेन जो माणूस असतो त्याला हा फोन लावताना दिसतोय आणि त्याला म्हणतो तुझ्या कामाची पद्धत ही आहे का, अशी आहे का? तू जो माणूस पाठवला ना तो काश्मीरला, तो एजी लीलाच्या मागावर आहे, तो काडीचंसुद्धा काम करत नाही आहे. इतके दिवस झाले तिथे जाऊन, पण त्या माणसाने लीला एजे यांना कोणालाही संपवलेलं नाही. तो माणूस म्हणतो साहेब तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अहो तो माणूस माझ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे आणि लीला सतत त्या गर्दीच्या ठिकाणी फिरतायत, अशा गर्दीच्या ठिकाणी तो लीलाला कसं उडवेल असं किशोरला तो म्हणताना या ठिकाणी दिसतोय. ए मला असले फालतू कारणं वगैरे द्यायची नाही, तुला मी शेवटचं सांगतोय, त्या माणसाला जमत नसेल तर माणूस बदल, पण माझं काम जे काय आहे ते सगळं सांग, लीलाला काही करून वर पोचवायचं आहे, कळलं का तुला, असं भडकून तो त्याला सांगताना बोलताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. आणि तो प्रचंड इथे संतापून बोलताना दिसतोय.
किशोर त्याला या ठिकाणी चांगलाच दम देताना दिसतोय. जे करायचं ते लवकरात लवकर करा, नाहीतर बघ तो माणूस ठीक आहे असं बोलताना दिसतो आणि फोन ठेवून देतो. इकडे किशोर विचार करतो की एजे लीला आता तुमचा खूप झाला रोमन्स, आता एकत्र राहायचे दिवस तुमचे संपले असं एजे तुझ्या आयुष्यातील ही सगळ्यात वाईट ट्रिप ठरणार आहे. आतापर्यंत चांगली झाली पण यापुढे प्रचंड वाईट ट्रिप ठरेल असं विचार करताना एजे आणि लीलाच्या बाबतीत किशोर करताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे आणि हसताना सुद्धा आपल्याला दिसतोय. तर दुसऱ्या दिवशी लीला लवकर तयार होते. त्या माणसाने सांगितलं होतं ना इथं सकाळी खूप मंदिर आहे, तिथं मागितलं की सगळं काही छान होतं. त्यामुळे या एजेच्या दीर्घायुष्यासाठी ही लीला सकाळी लवकर उठून तिथून निघताना इथे आपल्याला दिसत आहे. आणि रिसेप्शनला याविषयी ते माहितीसुद्धा विचारते की ते मंदिर कुठं आहे. तेव्हा ती सांगते मंदिर कुठं वगैरे आहे, पत्ता सांगते. ते मंदिर लांब असतं, त्यामुळे लीला तरीही या ठिकाणी चालत जायला निघताना दिसते. हॉटेलमधून बाहेरसुद्धा पडते आणि एजे हॉटेलवर इथे सकाळी तो उठल्यावर दिसत नाही. आसपास बघतो या ठिकाणी, पण या ठिकाणी लीला कुठेच दिसत नाही. फोनसुद्धा लावतो पण फोनही या ठिकाणी बंद असतो. त्यामुळे हा एजे प्रचंड घाबरताना दिसतोय. अचानक लीला कुठं गेली म्हणून या ठिकाणी तो टेन्शनमध्ये आपल्याला येताना दिसतोय. एजे लीलाला सगळीकडं या ठिकाणी आपल्याला शोधताना दिसतो, पण लीला त्याला काय कुठे भेटतच नाही. आणि इथे मग इथे एजे बाहेर येऊन त्याच माणसाला विचारतो की बायकोला माझ्या कुठं पाहिलं का. तो माणूस सांगतो की आता तिकडेच पहाडीवाल्याच्या मंदिरमध्ये गेले आहे आणि इकडे लीला त्या बाजूला निघतच असते. एजे तिला शोधण्यासाठी मग या ठिकाणी आपल्याला तिकडे निघताना आपल्याला दिसतोय. तो माणूस लीलाच्या मागावर तर आपल्याला असतो, फक्त एक चान्स होत असतो तिला मारण्यासाठी. आणि मग लीला एकटी सापडते आणि तिला गोळी घालतो असा संशय या ठिकाणी आपल्याला येईल म्हणून ती लीला मागं बघते. तो माणूस काहीतरी बोलबचन टाकते, वळून वळून बघत असतो, थोडासा लपतो, परंतु यानंतर मात्र इथे थोड्या वेळाने तो माणसाला ही बघते. आता लीला त्याला चांगलंच ओळखते. तुम्ही ते काय करताय असं ते बोलताना दिसते. पुन्हा पुन्हा मला भेटताय, मंदिरात जाताय का? हो मी पण चाललो आहे असं या ठिकाणी बोलताना ती इथे आपल्याला दिसत आहे. फुलं आणायला विसरलो म्हणून मी परत चाललो होतो असं काहीतरी ती कारण देताना तो माणूस आपल्याला दिसतोय. आणि मग तिथून माणूस तो निघून जातो. आणि थोड्या वेळाने एजे लीलाला शोधत असतो आणि या ठिकाणी त्या लेकजवळ त्याला लीला आपल्याला दिसताना दिसते. धावत तिच्याकडे होतो आणि तिला ओरडतो, लीला कुठे गेली होतीस तू? तुला सांगितलं होतं ना मला एकटं सोडून, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे न सांगता कुठं जाऊ नको. सॉरी, या मंदिरात मी आले होते, यामध्ये इथे मन्नत मागता इथले ना पूर्ण होते असं म्हणतात, म्हणून मी तुमच्या दीर्घायुष्यासाठी इथे मन्नत मागायला आले असं बोलताना एजेला ते आपल्याला दिसते. आणि यानंतर मी किती घाबरलो होतो तुला माहिती आहे का? तेव्हा काही नाही, चला आपण एकत्र दर्शन करूया. आणि त्यानंतर हे सगळ्या गोष्टी झाल्यानंतर एका ठिकाणी हे दोघं एकमेकांच्या मिठीत असतात आणि संधी साधून तुम्हाला पाहायला मिळेल की इथे हा माणूस या लीलाला गोळी मारताना दिसतोय आणि यानंतर एजे लीलाला लीला लीला करतो पण कळत नाही, नंतर हात रक्ताने भरतात, त्यामुळे तो इथे प्रचंड आपल्याला घाबरताना दिसतोय. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे. धन्यवाद.